हम्म, मित्रांनो, आता आम्ही रस्त्याने जात आहोत इथून आमच्या देवाच्या वाडीची पालखी आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, खूप महापाठचं जे वातावरण आहे, असे सोनेरी रंगाचा हा गवताचा आता एक हे झालेला आहे, प्रवाह दिसत आहे सर्वीकडे. जे काही भात शेती करून झाल्याच्या नंतर किंवा असं गवत येतो, तो गवत पूर्ण असं इथे सोनेरी रंगाचा झालेला आहे. तुम्हाला दिसतच आहे. जसं मी पुढं जाते तसं माझ्या पाठीमागे पूर्ण हा गवत इकडे सोनेरी रंगाचा झालेला आहे. खूप छान असा इथे हा दिसतोय तुम्हाला पण. कोकण हा आपलाच असा असा बोललं जातं. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी कोकणात येऊन अशा छान छान ठिकाणी भेट द्या, फिरा आणि मस्त आनंद उत्सव साजरा करा. आणि तुम्हाला माहीत आहे की आता कोकण म्हटलं तर एका विशिष्ट फळासाठी फेमस आहे,
तो हाय आंबा.
हापूस आंबा. आंबा म्हणजे ज्याच्यासाठी आतुरतेने वाट बघितली जाते त्या आंब्याची. ते आता मे मार्केटमध्ये पण आंबे आलेले आहेत, तरी पण जे हापूस आंबे आहेत ते कोकणमधलेच खरे आंबे आहेत. बाकी इतर ठिकाणचे जे आंबे असतात त्याला काही चव नसते, पण ते लोक कुठेतरी आपला हापूस आंबा म्हणून नावाला ते विकण्याचं काम करतात. पण कोकणातला हा खरा हापूस आंबा असतो. सांगायचं झालं तर खूप छान अशी पायवाट चालत जा रे निलय, चल लवकर जरा बाळा, पाऊल टाक. सर्वजण पुढं गेलेले आहेत पालखी आणण्यासाठी. तर आम्ही पण आता जातच आहोत पालखी आणायला.